नमस्कार, आपण पाहत आहात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. आजच्या विशेष बातमीत आपण सडोली खालसा गावात पार पडलेल्या मर्दानी खेळ शिबिराकडे वळतो. शिवशक्ती स्पोर्ट क्लब आणि गावातील ग्रामस्थांच्या पुढाकाराने राबा पाटील विद्यालयाच्या पटांगणात आयोजित करण्यात आलेल्या एकवीस दिवसीय शिबिरात एकूण एक्क्याण्णव बालकांनी, त्यामध्ये विशेषतः मुलींचा लक्षणीय सहभाग मनापासून नोंदवला. मोबाईल, टीव्ही, उन्हात भटकंतीपासून दूर राहून मुलांना पारंपरिक खेळाकडे वळवण्याच्या हेतूने आयोजित या शिबिरात रोज सायंकाळी पाच ते आठ वेळेत लाठीकाठी, दांडपट्टा, लेझीम, भाला यांसारख्या मर्दानी खेळांचा सराव करण्यात आला. पावसाची तमा न बाळगता शिबिर शिबिरार्थींनी आपल्या कौशल्याचा उत्तम ठसा उमटवला. या शिबिरात मार्गदर्शनाचे कार्य तानाजी पाटील, सागर गायकवाड, सुरेश पाटील, आनंदराव मगदूम आणि जयसिंग मगदूम या तज्ज्ञांनी लीलया पार पाडली. शिबिराची सांगता समारंभ गावातील हनुमान पटांगणात पार पडला. अविरत पावसात देखील खेळाडूंनी जबरदस्त प्रात्यक्षिके सादर करत उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. शिवशक्ती स्पोर्ट्सच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सर्व शिबिरार्थींना आकर्षक प्रमाणपत्र सरपंच अमित पाटील तसेच बबन दिंडे, सातापा पाटील, दीपाली पाटील आणि इतर मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. शिबिराच्या यशामागे मकरंद पाटील, नयन पाटील, शेखर चव्हाण, आदित्य पाटील, साहिल पाटील, जगदीश पाटील, अभिजित पाटील, सुरेश बंडा पाटील, भिवाजी कांबळे, तानाजी शेलार, शाहूराज पाटील, नेताजी मगदूम, श्रेयस साळुंके आणि सत्यम मगदूम यांचे मोलाचे योगदान आहे. या संपूर्ण उपक्रमाचे संयोजन प्राध्यापक पवन पाटील, सुरेश खाडे आणि एकनाथ कुंभार गुरुजी यांनी कौशल्याने पार पाडले. अशा शिबिरामुळे पारंपरिक खेळ आणि शारीरिक सदृढतेला चालना मिळते. सडोली खालच्या या प्रेरणादायी उपक्रमास INDIAN POLICE MITRA BHARAT न्यूजचा सलाम. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.